नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एकदा आपण एक आजीच्या आजची नवी रेसिपी घेऊन आलोय. आज आपण बनवणार आहोत मोर आंबा, आंब्याचं लोणचं. आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण पहिले आंबे सोलून घेऊया हे दोन. तर मोर आंबा गोड असतो आणि हे बघा, हे तोतापुरी आहेत, हे पण जरा टेस्टला गोडच असतात. आता पहिले सालं काढून घेऊया. तर आता आपला एक आंबा सोलून झालेला आहे. आता दुसरा आंबा सोलून घेऊया. तर आता आपले दोन्ही आंबे सोलून झालेले आहेत. आता आपण खिसणीने खिसून घेणार आहोत. तर आता पटापट आपण हे खिसून घेणार आहोत. आता एक आंबा आपला खिसून झालेला आहे. आता आपण दुसरा आंबा घेऊया खिसायला. आता हा पूर्ण आपण दोन आंबे खिसलेले आहे, त्याला आपण चांगला पिळून घेणार आणि त्यातला पाणी काढणार आणि बाजूला ठेवणार. आता आपण यातला सर्व पाणी काढला आणि याला आता बाजूला ठेवूया.
कुटुंबाने माहितीये, आंब्याचं झाड माहितीये, मी त्याच्यात आंब्याचं झाड रोल गेलेलं पाणी वर जायला पाहिजे.
कुठून काय मग ठीक आहे.
आंबे कुठून गेले?
यातलं आपल्याला पाणी काढून झालेलं आहे. आता मोरंबा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, हा आंब्याचा किस आहे, यातलं सर्व आपण पाणी काढून घेतलं आहे. लवंग, दालचिनी, खसखस, वेलची पावडर आणि साखर. आता हा आंब्याचा खीस आहे, तो आपण आता पहिला चुलीवर ठेवूया. आता त्यात आपण साखर टाकूया.
मम्मी, मामा, मी ना.
आता साखर आणि आंब्याचा किस चांगला मिक्स करून घेऊया. आता याला कंटिन्युअस असं फिरवायला लागतं, घाटायला लागतं, नाहीतर तो चिपकतो.
सुकत सुकत आल्यावर जाम घाटायला पाहिजे.
आता साखरेचा पाक झालेला आहे. आता जेव्हा सुकत येईल तेव्हा कंटिन्युअस आपल्याला घाटायला लागेल, नाहीतर तो चिपकेल.
आता याला अर्धा पाऊण तास चांगला शिजू द्यायचा, मग ती साखरची मस्त तार होईल. मग आपल्याला परत कंटिन्युअस घाटत राहायला लागेल. आता मस्त साखरेचा पाक झालेला आहे. आता तो हळूहळू आता आटेल, तसं आपल्याला पटापट घाटायला लागेल, नाही तर तो परत चिपकेल. लवंग, दालचिनी आणि खसखस टाकूया. आता आपण लवंग, दालचिनी आणि खसखस टाकूया, ती पण चांगली मिक्स करून घेऊया.
मुंगी येत नाही मी.
आता लवंगने चांगला आपल्याला मस्त कलर येईल आणि लवंग टाकल्यामुळे त्याला मुंगी नाही लागत. तर आपण त्यात वेलची पावडर टाकून घेऊया. आता तो आटत चाललाय. आता बघा कशी त्याची तार तयार झालेली आहे. आता आपला होतच आलेला आहे लोणचा. फक्त आपल्याला 4 गोष्टी लागल्या लोणचा बनवायला: आंबा, साखर, दालचिनी, लवंग,
खसखस.
खसखस. आता आपला लोणचा झालेला आहे. आता आपण ताटात काढून घेऊया. आपण त्याला काढून घेऊया ताटात. आता आपला लोणचा झालेला आहे. आता आजी आपल्याला टेस्ट करून सांगते कसा झालाय.
छान, एकदम मस्त, सुंदर.
आजीने टेस्ट केला, आता मी पण टेस्ट करतो. मस्त एकदम गोड झालाय. वेलचीचा वगैरे मस्त वास सुटलाय आणि लवंगचा पण एक वेगळा फ्लेवर आलाय. एक नंबर झालाय. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसा झालाय. लोणचा आहे तो आपण इझी लहान मुलांना टिफिनला किंवा आपणही ऑफिसला वगैरे जातो तर टिफिनला घेऊन जाऊ शकतोय. चपाती भाकरीसोबत मस्त लागतो आणि हा इझी 1 ते 2 वर्ष स्टोअर होतो. चांगला त्याला असा बरणीत भरायचा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. आणि तुम्ही आता आपली लोणच्याची रेसिपी ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला लोणचा कसा वाटला. जर तुम्हाला आता व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील व्हिडिओ. तोपर्यंत bye bye, see you soon.